Beed citizen live update.
गेवराईत दोन दिवसांपूर्वी झालेल्या गोळीबाराचे रहस्य अखेर उलगडले असून सवतीच्या भावानेच महिलेवर गोळी झाडल्याचे समोर आले आहे. या प्रकरणात छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या महिलेने दिलेल्या जबाबावरून गेवराई पोलीस ठाण्यात सवतीचा भाऊ, पती व इतर चार अशा सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. गेवराई येथे गोळीबारात जखमी झालेल्या शीतल संदीप भोसले, वय बावीस, राहणार बेलगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर हिने दिलेल्या जबाबावरून गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शीतल भोसले या पती संदीप भोसलेंसह माहेरी खामगाव, तालुका अंबड येथे आल्या होत्या. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी राख्या खरेदी करण्यासाठी शीतल पतीसह गेवराईच्या बाजारपेठेत आली होती. राख्या घेऊन गावाकडे जात असताना शीतल भोसले हिची सवत रुचिका संदीप भोसले तिला भेटली. त्यावेळी रुचिका व शीतल यांच्यामध्ये वाद सुरू झाले. गेवराईजवळील पांढरवाडी फाट्याजवळ रुचिका आणि शीतल यांच्यात वाद सुरू असताना सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास रुचिकाचा भाऊ सावऱ्या उर्फ शावरी नवनाथ काळे, अतुल उर्फ गुड्डू नवनाथ काळे, बहीण नाता नवनाथ काळे तसेच दुसरी बहीण बंधू भांड्या चव्हाण हे सर्वजण त्या ठिकाणी आले व माझ्यावर माहेरी निघून जा म्हणून दबाव टाकू लागले. तुझ्यामुळे माझ्या बहिणीचा संसार अडचणीत आलाय, तू निघून जा, नाहीतर तुला आम्ही मुलासह मारून टाकू अशी धमकी दिली. त्यावेळी शीतलने पती संदीप यास सोडून देणार नाही असे सांगितले असता त्या सर्वांनी शीतलला मारहाण केली. पती संदीप भोसले यानेही शीतलला मारहाण केली. त्याचवेळी सावऱ्या उर्फ शावरी काळे याने शीतलला जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याच्या जवळील गावठी बंदुकीने तिच्यावर गोळी झाडली. ती गोळी शीतलला पाठीमागून लागली. रक्तस्राव होऊ लागल्याने शीतल भोसले जमिनीवर कोसळली. त्यावेळी पती संदीप भोसले व तिची सवत रुचिका यांनी शीतलला मोटरसायकलवर बसवून बीडच्या जिल्हा रुग्णालयात आणले. या ठिकाणी सर्वांनी माझ्यावर दबाव टाकून माझ्यासह माझ्या मुलाला ठार मारण्याची धमकी देऊन तुला दुसऱ्या अनोळखी माणसाने गोळी मारली म्हणून जबाब देण्यासाठी माझ्यावर दबाव टाकला. त्यामुळे मी त्या ठिकाणी जबाब दिला नव्हता, असे शीतल भोसले हिने तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी शीतल भोसलेच्या तक्रारीवरून तिचा पती संदीप ईश्वर भोसले, सवत रुचिका संदीप भोसले, सवतीचा भाऊ सावऱ्या उर्फ शावरी नवनाथ काळे, अतुल नवनाथ काळे, नाता नवनाथ काळे आणि बंधू भांड्या चव्हाण या सहा जणांविरुद्ध बी एन एस प्रमाणे गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.